मित्रांनो, K-G बैल प्रेमी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे चरेगाव येथे. चरेगाव मैदानात कोणकोणती बैल सेमीसाठी पात्र ठरले आहेत ते आज आपण पाहूया. मित्रांनो, निखिल शेठ सासपडे यांचा बाजा पण गटपास झालाय पाचव्यात. नवीन आता सुरुवात आहे त्याची. त्यासोबत पाहिला आमदार. आज ही घरचीच गाडी पाहिली आहे ना?
हो.
चांगली गाडी पाहिली आज. तशा गाड्या आज टाच आहेत का हो?
पाच गाडी येते चांगल्या गाडी.
काय गाड्या?
हो.
बैल काय काय अंतरात नाहीत ना? बैल पाहणार ते आज दिसणार बघा.
दिसणार.
फायनलला.
हो.
काय का ना? शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, जीवन ड्रायव्हर नेनाम यांचा सुंदर पण गटपास झालाय. ते पहिल्याच झाली गाडी आज. पहिल्याच उद्घाटनच केले आज हा?
हो, उद्घाटन केलं गाडीनं.
हाय का ना?
स्पीड लागलेलं गाडीला.
आज सुपण्याचं वासरू होतं ना?
हो, सुपण्याचं.
चांगली गाडी पाहिली तुमची.
गाडी पडली चांगली आज.
आहे का ना?
हो.
शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, गोनशिकराचा चंद्रा पण गटपास झालाय नवव्यात. त्यासोबत कैची पाहिली.
सांग बायाला तुझी माग ठेवून ये.
आज नियोजन कोण केलेलं पायऱ्याचं?
नियोजन केलं, आम्हीच केलं होतं.
तुम्हीच केलेलं?
हो.
गाडी आज चांगली पाहिली.
चांगली पाहिली.
चांगली गाडी पाहिली आज घाटाला. चंद्रा आता राहील पाहिजे आज मला वाटतं.
हो.
गाड्या तशा टाचायच्या का आज? शुभेच्छा तुम्हाला.
हो.
मित्रांनो, गोनशिकरांची. बापू नमस्कार. वासरू आज गटपास झाले. काय नाव आहे ह्याचं? मिर्झा. हीच पाहिलं आहे त्याच्यासोबत. काय नाव आहे ह्याचं काळ्याचं? सरदार. सरदार आणि मिर्झाची गाडी पाहिली आज. चांगली गाडी पाहिली, गटपास झालाय. काय का नाही?
चांगली पाहिली.
हे मालक आहे ते?
घरचा मालक आमचा.
घरचा मालक ना? मालक आले ते आज हा? तिकडे एक आहे ते. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, चित्तेकराचा बाब्या डॉन पण सातव्यात गटपास झालाय आज. निशान सोबत पळाला आज. त्या दिवशी तुम्ही गाडी पाहिली, तीच नियोजन केलं?
तीच ती डबल म्हटली आम्ही इकडल्या भागात डबल गाडी पळू.
गाडी चांगली पळाली पण ती.
चांगली पळाली.
आहे का ना?
हा, चांगली.
आज ड्रायव्हर कोण होतो?
बबलू चाचा.
बबलू चाचा बसलेला आज. चांगली गाडी आणली की मग हा? शुभेच्छा तुम्हाला. बाहेर कुठून आलाय?
चरेगाव.
चरेगाव. तुमचा बैल गटपास झालाय?
हो.
तिसऱ्यात गटपास झालाय. काय नाव आहे त्याचं?
अर्जुन.
अर्जुन. चरेगावचा अर्जुन गटपास झालाय. आणि हा पण तिसऱ्यात झालाय गटपास. हा कुठला आहे?
काय माहित नाही.
हा, तो पण झालाय बैल गटपास. अर्जुन कोणासोबत पळाला आज?
सातारचा आहे बैल.
सातारचा आहे?
हो.
वासरू आहे का?
हो.
चालतंय, शुभेच्छा भाई तुला.
बाय काय आपल्या बैलाचं नाव आहे?
सुंदर.
सुंदर. सुंदर गटपास झालाय.
हो, चौथ्यात गटपास.
चौथ्या गटात गटपास झालाय. आज कोणासोबत पळाला सुंदर?
आज उमर कांचन होतं.
हा, उमर कांचनच.
उमर कांचन वासरू होतं. हो.
चांगली गाडी पळाली, चौथ्यात गटपास झाला बघा सुंदर. शुभेच्छा बाया तुम्हाला. बाया कुठलं गाव?
आबाचीवाडी.
आबाईची वाडी. तो बैल आणलाय का? काय नाव आहे त्याचं?
बावरे.
बावरे. आज गटपास झालाय, सहाव्यात गटपास झालाय ना? त्याच्यासोबत हा पळाला ना? त्याचं काय नाव?
रायफल.
रायफल. आज ही घरची गाडी पळवली, मग खट नियोजन केलंय तुम्ही, घरचंच नियोजन. आज तिघच दिसताय.
हो, ड्रायव्हर आले.
आले तिना ड्रायव्हर. चालते, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, वाघावकरांचा निशान पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. आज बाह्या कोणासोबत पळाला हो?
आज बाबेडॉन चित्रेचा.
त्या दिवशी फायनलला गाडी राहिलेली ती जोडी, आज चांगली गाडी पाहिली असं. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, सुपण्याचं वासरू आहे सुंदर सोबत आज पळाला जीवन ड्रायव्हरांच्या एक नंबर गटात गाडी एक नंबर पळाली आज. नागठांच्या मैदानात पण ही वासरू राहिली, चांगली आज गाडी पळाली वासराची. गाडी आज चांगली आहे. वासरानं कुठलं कुठलं फायनल केलं हो?
फायनल बरीच केली की.
नागठांचं बी केलेलं आहे का ना?
आणि शिरंब परवा मुंड्याचा घेतला एक.
मुंड्याचा बी घेतला ना? तुमच्या दावणीला सगळी टॉपची बैल असतात आहे का ना? शुभेच्छा तुम्हाला. बाया काय वासराचं नाव आपल्या ह्या?
संग्राम.
संग्राम. संग्राम आज गटपास झालाय. संग्राम आज कोणासोबत पळाला?
संग्राम वारुंजीच्या सुंदर बरोबर.
वारंजी गाड्या सुंदर सोबत शंकरानांच्या. मग चांगला आज पायरा केला तुम्ही आहे का ना? त्याचं झालंय अजून फायनल झालंय का नाही कुठलं?
फायनल
पहिल्या मालकाकडे झालेलं.
होय, आपल्याकडे आल्यापासून अजून नाही झालं.
आपल्याकडे गट पास झाला.
गटपास झाले. शुभेच्छा तुम्हाला. माझ्या सरजा गटपास झाला सातव्यात.
हो. हो.
त्यासोबत कुठला बैल आज पळाला?
त्यासोबत मुंबईकरांचा पळाला पाहिजे.
कोणता हो?
मुंबईकरांचा वासरू सांभाळायला आले वडून मध्ये.
होय, ते आपल्याकडेच आहे का वासरू?
त्यांचं वासरू नाही, तिथं सांभाळायला आले.
हा होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
ते बैल आपलं.
मित्रांनो, खोडशीकराचा सुंदर पण गटपास झालाय, पाचव्यात गटपास झालाय. आज दोनशेकरांची बुलेट पळाली त्याच्यासोबत. शेरावड्यात राहिलेली ही गाडी फायनलला त्या दिवशी चांगली गाडी गटून पळते. आज पण तीच नियोजन केलं.
हो, आज पण त्याच त्याच गाडी, परवा शिरवड्याची गाडी पळाली त्याच गाडीवर आज नियोजन.
गाडी ही चांगली पळते गाव.
हो, गाडी चांगली पळते आज. आज गाडी चांगली.
आणि तुम्ही ही गाडी टिकवून पळावताय, म्हणजे फोडत नाही पायरा,
हो, कसं आहे ते नर मादी असल्याशिवाय गाडी पळत नाही, सगळ्यात महत्वाचं गाडी.
त्यामुळे गाडी ही राहते फायनलला आहे का नाही?
हो, 100% राहते. हो.
शुभेच्छा तुम्हाला.
हो, thank you.
मित्रांनो, बबलू पाटील तावरे यांचा बिरजा पण दहाव्या गटात गटपास झालाय. आज कोणासोबत पळाला हो?
हा पंढरपूरचा, पंढरपूरच्या भोंड्यासोबत आज पळाला गटपास झाला. बाया काय वासराचं नाव?
भारत.
भारत. कुठल्या गावचा भारत?
वाघाव.
वाघावचा.
हो, आवी म्हणला.
होय.
हो.
आज कोणासोबत पळाला?
घरची गाडी पळवली, सोन्या आणि भारतची.
होय. कितव्या गटात आज पळाला?
10 नंबर गटात.
10 नंबर गटात पळाला आज. आज घरचीच गाडी पळाली.
हो, घरची पळवली.
चांगली गाडी पळाली मग.
हो.
फाटी कुठली होती?
7 नंबर गट होती.
पब्लिकला?
हो, पब्लिकला दोन्ही खाली बाहेर.
चांगला पळतोय ना.
हो.
शुभेच्छा बाया तुम्हाला. काय कुठलं गाव?
चरेगाव.
चरेगाव. काय वासराचं नाव?
भारत.
भारत. आज पहिल्याच गटात वासरू गटपास झाले. चांगले पळाले मग वासरू आज. किती मैदान आहे त्याचं?
दुसरं.
दुसरं मैदान.
हो.
दुसऱ्याच मैदानात गटपास. पहिलं मैदान कुठलं होतं?
पहिलं मैदान आम्ही त्याला गेलो होतो करवडी.
करवडीत. तिथं गटपास झालेलं.
तिथं गटपा झालेला 3 मिनिट. आज मुन्शी चंद्राबर.
चंद्रासोबत आहे होय? आयला टॉपचा पायरा केलाय आज. शुभेच्छा तुम्हाला.
पांढरं वासरू.
भाया नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
चेतक गटपास झालाय.
चेतक गटपास झाला.
कुणासोबत होता आज?
आज MM नानांच्या
या वासरा बरोबर. हे नानाचं वासर आहे मग नानाचं. 11व्या गटात गटपास झाले. चांगला असेल वासरू, नानांची वासरे चांगली असते.
वासर एक नंबर हो.
हाय का नाही?
आणि आपला चेतक पण डावीनं फिट, त्यामुळे विषय नाही.
चेतक पळतो चांगला.
हो.
हाय का ना? शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
बाया कुठलं गाव? शिरवडे. शिरवडेकरांचा निशाण आहे ना? निशाण गटपास झालाय. त्यासोबत कुठला हा बैल पळालाय का?
दुर्गवाडीकरांचा पक्ष.
दुरंदेवाडीकरांचा पक्षा. आज ही गाडी पळाली, गटपास झाली आज. आहे ना? चांगली गाडी पळाली ना? बघितली का तू? माझ्या त्या दिवशी पण राहिले ना फायनल शिरवड्यात.
शिरवडे.
आहे का ना?
फायनल झालं नाही.
झालं नाही फायनल. शुभेच्छा भैया तुला. मित्रांनो, लारा पण गटपास झालाय. लारा आज भैया कुणासोबत पळाला?
मुंबईचा बैल आहे माने.
मुंबईचा मान्य आहे का? आज चांगली गाडी पळाली, मी बघितली तुमची.
हो, पब्लिक पळली.
आहे का ना?
हो.
त्या दिवशी फायनलला राहिलेला बैल.
हो, पब्लिक.
आहे का ना?
गुरसाळे.
ती पण गाडी चांगली पळते तुमची हा?
हो, पळते.
आज आदत दिवसाचं मैदान आहे.
हो, दुसऱ्यात पडली.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
तिसऱ्यात गटपास झालाय. हाला एखादा आवाज बैल आणलाय. मारत नाही बैल तुम्हाला? कसा काय बैल? एकदम शांत आहे. दहाव्यात गटपास झालाय. बघतोय माझ्याकडं.
घरची गाडी.
होय. कुठली गाडी आज पाहिली त्याच्यावर?
सोन्याने भारत.
सोन्याने भारत. किती झालं होतं फायनल? झालं काय एखादा तरी?
झाले ती.
कुठलं कुठलं?
4-5.
4-5 कुठलं?
मला एवढं पण झाले ते.
हा. होय. काय चौसा आहे का कसा आहे बैल?
काय एवढं नाही.
किती वर्षाचं वय काय त्याचं?
असेल.
बैल देख नाही चांगला का हो?